जानेवारी महिना म्हणजे विद्यार्थ्यांना आनंदाची मेजवानीच असते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अध्ययन अध्यापनाबरोबरच शालेय क्रीडा स्पर्धा, आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम याची आवश्यकता असतेच. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी तुकाराम रतनलाल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित स्टुडंट वेलफेअर इंग्लिश मिडियम स्कूल तथा टी आर अग्रवाल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अविष्कार सात हा पंचवीसवे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर वेंकट राठोड, उपविभागीय अधिकारी उमरखेड तथा उद्घाटक Pradeep Padvi, Deputy Superintendent of Police Umarkhed, पालक प्रतिनिधी म्हणून प्राध्यापक विजय गुजरे होते. तसेच संस्था अध्यक्ष दर्शन अग्रवाल, उपाध्यक्ष एन आर वडे, सचिन नितीन भुतडा, सदस्य डॉक्टर विलास चिरडे आदी मान्यवर उपस्थित होते. पालकांनी फक्त अभ्यासावरच लक्ष केंद्रित करण्यापेक्षा कला, क्रीडा यासारख्या इतर क्षेत्रातही विद्यार्थ्यांना झेप घेण्यास प्रोत्साहित करावं, असं प्रतिपादन यांनी केलंय. कार्यक्रमात संपूर्ण रामायण, तान्हाजी the unsung warrior, महाराष्ट्रातील सण उत्सव, देशभक्ती, वारी, गजर माऊलीचा ऐतिहासिक प्रसंग, सामाजिक उद्बोधन दर्शविणाऱ्या नाटिका तथा मनाला स्पर्श करणाऱ्या भावनिक तसेच हास्याचे फवारे उडवणाऱ्या थीममधून चिमुकल्यांनी आपल्या कलागुणांच्या सादरीकरणानं उपस्थितांचे मने जिंकून घेतली आहे. शाळेच्या वर्ग नर्सरीतील तीन वर्षाच्या स्वरा राजेश मेने या चिमुकलीनं संपूर्ण इंग्लिशमध्ये सूत्रसंचालन करून मान्यवर तथा पालकांच्या तोंडून लिटिल चॅम्पवर कौतुकांचा वर्षाव झालाय. मागील वर्षी शाळेतील वर्ग दहावीमध्ये पंच्याण्णवच्या वर गुण घेणाऱ्या पाच विद्यार्थ्यांसह त्यांच्या आईवडिलांचे कार्यक्रमाच्या अध्यक्ष तथा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक एम पी कदम तर संचालन अविनाश घुसे, पल्लवी पराते आणि समारोप ऋषिकेश वंडे यांनी केलेले आहे आणि कार्यक्रमाचं नियोजन संस्था व्यवस्थापक आशिष लासिनकर यांच्या मार्गदर्शनात पार पडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक विकास डोळस तथा सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.